नमस्कार मित्रांनो, प्रिया बापट आणि उमेश कामत यांनी प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिलेली आहे. बिनलग्नाची गोष्ट या आगामी मराठी चित्रपटाच्या माध्यमातून मराठीतील लोकप्रिय आणि लाडक्या जोड्यांपैकी एक प्रिया बापट आणि उमेश कामत हे क्यूट कपल तब्बल बारा वर्षानंतर पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर एकत्र झळकणार आहेत. ही आनंदाची बातमी प्रिया आणि उमेश यांनी चाहत्यांना दिली आहे. गेल्या काही वर्षापासून दोघांचे चाहते त्यांना मोठ्या पडद्यावर एकत्र पाहण्यासाठी उत्सुक होते आणि अखेर बारा सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटातून त्यांची ही इच्छा पूर्ण होणार आहे. नुकतंच या चित्रपटाचे मोशन पोस्टर सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आले. या चित्रपटाला पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड आतुरतेने या चित्रपटाची वाट पाहत आहे. हा चित्रपट म्हणजे आजच्या काळाचा एक आरसा आहे, ज्यात प्रेक्षकांना स्वतःचं प्रतिबिंब नक्की पाहायला भेटेल. काहींना नव्याने प्रश्न पडतील तर काहींना जुन्याच प्रश्नांची नवीन उत्तरं मिळतील. हलक्या फुलक्या प्रसंगातून मांडलेली ही गोष्ट प्रेक्षकांचं मनोरंजन नक्की करेल. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या लाडक्या जोडीला पुन्हा मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.